अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच अक्षय तृतीया अगदी प्रत्येकालाच माहिती असेल आणि प्रत्येकाने सकाळपासून अक्षय तृतीयेच्या काही ना काही सेवा आणि उपाय हे नक्कीच केले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अक्षय तृतीयेचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. बघाच रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा एक मंत्र म्हटल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, सर्व अडथळे दूर होतील, इच्छित असणाऱ्या सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतील, घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. खरं तर असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेला जो काही उपाय असतो तर तो अक्षय पटीने आपल्याला त्याचा लाभ देत असतो. या दिवशी असंख्य लोक सोनं चांदी हे खरेदी करत असतात, कारण या दिवशी घेतलेली प्रत्येक गोष्ट ही अक्षय असते, म्हणजे तिचा कधी क्षय होत नाही. तसंच उपाय आणि सेवा आपण ज्या करतो ना तर त्या उपाय आणि सेवांचाही कधी क्षय होत नाही, ते आपल्यासाठी सिद्ध होणारे असतात. आता आज दिवसभर जरी तुम्ही हा बाबू तुम्ही दिवसभर जरी खूप उपाय केले असतील, खूप सेवा केल्या असेल, तरी शेवटची ही रात्री झोपताना एक सेवा तुम्हाला करायची आहे.
मम्मी, ही माझी वांगी.
आणि जरी दिवसभर तुम्ही काहीच केलं नसेल की ताई आम्हाला खूप इच्छा होती करायची, पण आम्ही काम आमची कामं होती, नोकरीसाठी बाहेर पडलो होतो किंवा प्रापंचिक कामं होती, आम्हाला नाही जमलं, तर त्यांनी फक्त रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र म्हणा. संपूर्ण आजच्या दिवसाचं पुण्य लाभेल, संपूर्ण आजच्या दिवसाचं फळ प्राप्त होईल, तुमच्या आयुष्यातील संकट भय यातून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छांची पूर्तता होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री झोपताना करायचा आहे. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला काय करायचे आज रात्री, म्हणजे जेव्हा तुम्ही झोपायला जाल अगदी बाराच्या आतमध्ये, अकरा साडे अकरा पावणे बारा जेव्हाही तुम्ही झोपायला जाल तर त्या वेळात बरोबर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक सफेद रंगाचं किंवा लाल रंगाचं एक कापड छोटंसं, आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत सात हिरव्या वेलच्या, ज्यांना आपण इलायची असंही म्हणतो. तुम्ही जिथे झोपणार आहात त्या त्याच ठिकाणी, म्हणजे अगदी बेडवर असेल, जमिनीवर असेल, चटईवर असेल, तिथे बसून हा उपाय करू शकतात किंवा मग तुम्ही देवघराच्या बससमोर बसून हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात अगोदर काय करायचं तर आपला जो हात आहे, आपला जो उजवा हात आहे, या उजव्या हातावरती तुम्हाला थोडंसं एक चिमूटभर अत्तर स्प्रेड करायचे. या भागातच हे अत्तर लावायचे, कारण हा शुक्राचा उंचवटा आहे. आज शुक्रवार आणि अक्षय तृतीया आहे. या उपायाने तुमचा शुक्रग्रहही मजबूत होईल आणि जेव्हा शुक्रग्रह मजबूत असतो ना तेव्हा आर्थिक भरभर भरभराट होते, आर्थिक प्रगती होते, भौतिक सुख प्राप्त होते, आयुष्यात सगळं काही हवं ते मिळत जाते. शुक्रग्रह मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते. जेव्हा तुम्ही या उंचवट्यावरती हे अत्तर लावाल तेव्हा तुमचा शुक्रग्रह तुम्हाला साथ देईल, शुक्रग्रह मजबूत होईल. ठीक आहे. आता याच्यावरती बरोबर याच्यावरती तुम्हाला हा हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हा आपला जो डावा हात आहे तो असा तुम्हाला ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. सात वेळा हा मंत्र म्हणायचा आणि हा हिरवा वेलदोडा सात वेळा अभिमंत्रित करायचा. करून झाला की त्याच्यानंतर तो त्या जो कुठला आपण सफेद किंवा लाल रंगाचा कापड घेतला असेल त्याच्यावरती ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा हिरवा वेलदोडा घ्यायचा, पुन्हा इथे ठेवायचा, दुसरा हात ठेवायचा. ओम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा हा मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणून पुन्हा एकदा हा वेलदोडा अभिमंत्रित केला की तो कापडामध्ये ठेवून द्यायचा. असे सातच्या सातही वेलदोडे जे आहेत ते तुम्हाला अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्या कापडामध्ये जो कुठला वस्त्राचा तुकडा घेतला असेल त्याच्यावरती ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही जिथे झोपता, ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्या ठिकाणी जी तुमची उशी वगैरे असेल, आता उशी जर तुम्ही घेत असाल तर उशीचं जे कवर आहे त्या कवरामध्ये तुम्हाला ही पोटली दाबून द्यायची आहे. समजा उशी तुम्ही घेत नसाल, तुम्ही बेडवरती झोपत असाल चटईवरती, तर तुम्ही चटईच्या खाली ही पोटली ठेवली तरीही चालेल. चटईच्या किंवा गादीच्या खाली तुम्हाला ही पोटली जी आहे ती दाबून ठेवायची आहे आणि तुम्हाला झोपी जायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, ठीक आहे, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर ही जी पुडी आहे ती खोलायची आहे. यातील एक वेलदोडा अंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे आणि त्याच पाण्याने स्नान करायचं आहे. रातील सहा वेलदोडे, त्याच्यातील पुन्हा जो सहावा वेलदोडा आहे तो तुम्हाला चहामध्ये टाकायचा आहे किंवा दुधात टाके किंवा अगदी तोंडाने चघळून खाल्ला तरी चालेल, तो तुम्हाला ग्रहण करायचा आहे. शेवटचे जे पाच वेलदोडे शिल्लक राहतील यातील तुम्हाला एक वेलदोडा घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे, एक वेलदोडा देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतरचा जो तिसरा वेलदोडा राहील तो तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे आणि जो शेवटचा वेलदोडा राहील तो तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमचा खिसा असेल, पतीचं पॉकेट असेल तर त्याच्यात ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हे वेलदोडे जेव्हा तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा प्रत्येक वेळीस तुमच्याकडे भरभराट यायला सुरुवात होईल, तुमच्याकडे माता लक्ष्मी खेचली जाईल. बघा, हिरवा वेलदोडा हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही आज अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जो सिद्ध मंत्र आहे, कमलात्मक मंत्र, हा मंत्र म्हणून जेव्हा तुम्ही हे सात वेलदोडे सिद्ध करून जेव्हा उशीखाली ठेवाल तेव्हा तुमचे झोपलेले नशीब जागे होतील. तुमचे जे नशीब आहे ते नशीब तुम्हाला साथ देतील. जेव्हा ही पोटली तुम्ही उशाखाली ठेवाल आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठून ही पोटली काढून यातील एक वेलदोडा आंघोळीच्या पाण्यात घालाल तेव्हा तुमच्यामध्ये असणारी बाधा, नजर सगळं काही समाप्त होईल, तुमचं शरीर पवित्र होईल. जेव्हा तुम्ही त्याच्यानंतरचा दुसरा वेलदोडा ग्रहण कराल म्हणजे तुम्ही खाल, जेव्हा तुमच्या पोटामध्ये याचा एक कण जरी समजा गेला तर तुमच्यामध्ये ती शक्ती निर्माण होईल. कारण तुम्ही रात्रभर अभिमंत्रित केलेला हा वेलदोडा जेव्हा ग्रहण कराल ना तेव्हा तुमच्या आतमध्ये असणारी रोग बाधा सगळं काही नष्ट होईल. दैवी शक्ती जी आहे ही दैवी शक्ती तुमच्या पाठीशी किंवा ही दैवी शक्ती तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्यात एक ऊर्जा निर्माण होईल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. जेव्हा राहिलेले जे काही वेलदोड आहेत हे तुम्ही तिजोरीत ठेवाल तेव्हा तिजोरीकडे पैसा आकर्षित होईल. देवघरात ठेवाल तेव्हा देवघरात माता लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरात अखंड रूपाने स्थिर होईल. जेव्हा तुम्ही पतीच्या पॉकेटमध्ये यातील एक वेलदोडा ठेवाल तेव्हा तुमच्या पतीच्या पॉकेटमध्ये सदैव पैसा भरभरून राहील. आता असं नाही की वेलदोडा ठेवला म्हणजे खूप पैसा येईल, पण टिकत नसणारा पैसा टिकायला लागेल, पैशांचा ओघ वाढायला लागेल, रोज कुठून ना कुठून का होईना पण पैसा यायला लागेल. शिवाय जो शेवटचा वेलदोडा तुम्ही घराच्या उत्तर दिशेला ठेवणार आहात तर उत्तर दिशा ही धनाची दिशा असते आणि जेव्हा तुम्ही आज अभिमंत्रित केलेला हा वेलदोडा उत्तर दिशेला ठेवाल तेव्हा त्या उत्तर दिशेकडून धना धन जे आहे ते भरभरून येत जाईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरात प्रसन्न राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.